हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज सकाळपासून इतकी धावपळ, सारखी धावपळच चालू आहे तीन चार दिवसापासून, तर काही व्हिडिओज बनवता आले नाही. आणि आज प्लॅनिंग होता आमच्या गावाकडे जायचं, तर आषाढ महिना आहे तर नैवेद्य घेऊन जातो आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर दरवर्षीच आम्ही जातो नैवेद्य घेऊन. आणि आषाढ महिन्यात भरपूर आमच्या इकडं भरपूर लोक आहे ना नैवेद्य दाखवतात देवीला. तर आम्ही पण चाललो होतो. आणि बघा जाता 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 जनार्दन स्वामींचं मठ पण आहे इकडं. तर तिथं जनार्दन स्वामींचं मस्त मंदिर, महादेवाचं पण मंदिर आहे तिथं. आणि जाता जाताच पाऊस पण इतका आला होता, तर खूप पाणी होतं रस्त्याला. हा मळ्याचा रस्ता आहे. तर चला म्हटलं थोडंसं म्हणजे बाहेरचं वातावरण छान वाटतं आम्हाला, कसं इथं बघायला पण भेटत नाही असं वातावरण.
म्हसोबा दिसेल ना आता.
तर शेवटी आम्ही पोचलो बघा.
असं नाही आता.
बाबू आका का जाय, जा आका का, आकाकडे जाय.
अक्का बघ तुला भूर नेती, भूर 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 कुठं आहे?
ये बाई ये.
दीदी जाती पाय आता, दीदी जाय ना. अक्काचा बाप्पा कर ग.
मजा आहे ना, मजा आहे ना.
द्या चला, ते काय बळ जाणार आहे का? हम्म.
तिथं गेल्यानंतर मग मी नैवेद्य वगैरे बनवून नेलेले होते, तर त्याच्यावर सर्व भरून घेतले. खीर पुरी सर्व चोळ्या बनवते आमच्या इकडं, ते पण सर्व बनवलेलं होतं स्वयंपाक. तर तो सर्व म्हणजे नैवेद्य असे तयार करून घेतले. आणि मग काय हळदी कुंकू वगैरे घेऊन आणि मग लगेच आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये. तर छोटंसंच मंदिर आहे इथं आणि तिथं म्हसोबा महाराज पण आहे आमचे. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तर हे छोटंसं घर आहे आमचं नांदूरचं मळ्यामधलं. तर खूप जुनं घर आहे हे. आणि कोरोना काळामध्ये आम्ही आलो होतो इथं राहायला, तर वर्षभरच राहिलो होतो आणि भरपूर शेतीचं काम वगैरे पण केलं. पण मग तेव्हा काही मम्मी म्हणायची यूट्यूब चॅनलवर सुरू कर सुरू कर, पण मी काही मनावरच धरलं नाही. पण त्याच्यानंतर मग आता ते म्हणते ना रिकामा वेळ भेटतो ना तेव्हाच मग वेळ सुचतं. तर मग तेव्हा इतका कामाचा लोड होता की सर्व आळूचे पानं वगैरे राहायचे आणि खूप भाजीपाला पण काढायचो. तर एवढा वेळ तर भेटला नसता व्हिडिओ बनवायला. पण मग मला असं हे वाटतं का बनवायला पाहिजे होते, का आठवण राहिली असती तर मला पण शेतीचं काम येतं म्हटलं ते दाखवता आलं असतं असं. तर जाऊ द्या, ते तर काही शक्य झालं नाही. तर आता म्हटलं आत्ताही वेळ नाही राहत पिलूमुळे, पिलू छोटं आहे, परत रीतीस्थितीचं पण आवरायचं राहतं. पण तरी कसं आहे, आपल्याला जर काही करायचं ठरलं ना तर मग आपण जे मनापासून केलं ना तर ते होतंच बघा.
तर कोणत्याही गोष्टीची जिद्दच पाहिजे माणसाला. तर म मलाही बी करायचं आहे म्हटलं यूट्यूबमधून असं थोडं करिअर करावं, दुसरं काही नाही, पण मग घरी बसून यूट्यूब हा एक पर्याय आहे आपल्याला हाऊसवाईफसाठी. तर म्हटलं चला आता आपण ट्राय करून बघू यूट्यूबचं. पण तरी पण लोक असे सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं होतं आहे असं. शॉर्ट्स व्हिडिओला माझे भरपूर असे व्ह्यूज येत्या, पण कमेंट्स पण येत्या, पण मग माझं कसं इच्छा आहे का मला लाँग व्हिडिओमध्ये पण माझा आहे ना असे माझे असे फ्रेंड असं ब बोलायला असं कमेंट्स वगैरे यावं, पण चांगल्या यायला पाहिजे त्या. पण एखादी जरी वाईट कमेंट्स आली ना तर खूप जीवाला लागतं, त्याच्यामुळं कमेंट्सची असं वाटतं ऑन ठेवा का ऑफ ठेवावं, तर कमेंट्स तर यायलाच पाहिजे. म्हणजे कशी आपली ओळख पण निर्माण होते आणि आपलं कसं भरपूर अशा मैत्रिणी पण तयार होत्या. असं म्हणजे वाटतं ना कोणीतरी असंच जवळचं व्हिडिओ बघत असल्यावर आणि कमेंट नेहमी केल्यावर ना आपोआप असं वाटतं का असं एकदम ओळख असल्यासारखंच वाटतं बघा. तर आता पोचलो आहे आम्ही मंदिरात आणि मी नैवेद्य वगैरे ठेवले. तर नेमकं गेलो आणि खूप पाऊस पण सारखा येत होता. जायच्या आधी पाऊस नव्हता, पण नंतर खूपच पाऊस सारखा येत होता. तर बघा आता हे म्हसोबा महाराज आहे, तर आमचं म्हणजे कारण पण राहतं दोन वर्षाआड, तर आम्ही इथंच म्हसोबा महाराजांना म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवतो. आणि मागे देवी आहे, तर तिथं नैवेद्य घेऊन आलो होतो आम्ही. तर बघा आता मी तिथंच नैवेद्य वगैरे ठेवून घेते. आणि पाठीमागे पण आहे देव, तर तिथं पण नैवेद्य ठेवला होता. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. मी ना खूप ठरवलं होतं असा व्हिडिओ बनवल तसा व्हिडिओ बनवल, पण मग कसं होतं माहिती का, मला असं काम राहतं मीच सर्व करणार असते, त्याच्यामुळे ते कॅमेरा पकडायला कोणीच नाही राहत. तर मुलांना एवढे ॲडजस्टमेंट जमत नाही व्हिडिओ बनवायला. तरी दिसते दिला तर आवडही नाही एकतर, आणि त्याच्यामुळं मग असं होतं कोणाला व्हिडिओ काढायला लावा. पण मग आता कसं तरी बळच म्हटलं काढ बाई काढ बाई, तेव्हा त्यांनी मग व्हिडिओ बनवला. तर एक म्हणजे आठवण पण राहते. आणि पिलूला घेऊन आम्ही दुसऱ्यांदा आलो होतो पाया पडायला. तर जे जे म्हसोबा महाराज आहे ना, तर त्यांना आहे ना दुसरे शिंग लावलेले आहे, तर असे रिधी सिद्धीचे पप्पा सांगते. तर लहानपणी ते त्याच्यावर म्हणजे बसून असे खेळायचे. तर आमच्याकडं काय म्हणते का म्हसोबा महाराजांवर असं खेळलं ना तर काही लोक म्हणते खेळायचं नाही, तर कोणी कोणी आजारी पडतं, पण तसं काहीच नाही. ते म्हणते आमचं म्हणजे म्हसोबा एकदम चांगला आहे हो, काहीच होत नाही. तर ते खूप खेळलेले आहे याच्यावर असा हंबा हंबा. तर त्यांचं लहानपणच इथं गेलेलं आहे, त्याच्यामुळं मग काय. तर आता आहे ना सर्व आवरलं, नैवेद्य वगैरे दाखवून घेतले. आणि माझं आहे ना कसं ब्लाऊज म्हणजे वेगळंच होतं, म्हणजे मॅचिंग नव्हतं शिवलेलं. तर जाऊ द्या म्हटलं तेच घालू, कारण तब्येतच एवढी बारीक होऊन गेली, एकही ब्लाऊज मला येतच नाही आता, तर काय करणार आहे आता, पर्यायच नाही. त्याच्यामुळे दुसऱ्याच साडीवरचं ब्लाऊज घालावं लागलं मला. आणि आता नैवेद्य वगैरे दाखवून झाले. आणि पिलू बघा कसं घाबरतंय, पहिल्यांदाच म्हसोबा महाराज बघतोय ना, त्याच्यामुळे.
तिला
ते नवीन वाटते ना.
हे बाय, आज बाप्पा करत पाय.
हंबा बाबूजी हंबा.
अच्छा करतो बाय. बाय, बाय, मी करतो पाय. बाय, जय जय बाप्पा. इकडे बघ, इकडे बघ. जय जय बाप्पा. कर कर
चावते.
कर बाप्पा. बाबू बाप बाप्पा बाप्पा.
जाऊ द्या, मोठा झाला का आपोआप कळ.
तर आता नैवेद्य वगैरे दाखवून झाले आणि शेवटी म्हटलं नारळ फोडायचं आहे, तर त्यांना म्हटलं थांबा मला व्हिडिओ घेऊ द्या, मग नारळ फोडलं.
पुढे पुढे द्या.
तर मी तुम्हाला पुढे आमची शेती पण दाखवते, म्हणजे थोडीशीच शेती, शेती काही जास्त नाही आहे. त्याच्यामुळे मग रिधिसिद्धीचे पप्पा तर आता दुसरीकडेच जॉब करते, त्याच्यामुळे मग आता आम्ही इकडंच राहतोच. शेतीचं जर आम्हाला बघताच येत नाही, ॲडजस्टच होत नाही त्यांना, एकटा माणूस काय काय करणार आहे. त्याच्यामुळे मग शेती कोणीच करत नाही. मोठा भाऊ त्यांचा रिक्षा चालवतो आणि छोटा भाऊ आता हे कसं कंपनीत आहे, त्याच्यामुळे मग काहीच म्हणजे ॲडजस्टच होत नाही शेती करायला. आणि सासूबाई एकट्या काही करणार आहे, तर त्याच्यामुळे मग शेतीत फक्त ऊस लावलेला होता, तर तो पण काढून घेतलेला होता. आणि ते पण त्यांनाच माहिती काय ते शेतीचं काय करते ते, आम्ही लक्ष देते नाही. तर चला मी तुम्हाला पुढे दाखवते आमची शेती किती आहे असं. तर आता सर्व बघा मस्त इतकं भारी वातावरण झालेलं होतं.
गाणं म्हणतोय.
तर व्हिडिओ पण मस्त येतो बाहेर क्लिअरिटी. तर सर्वच मळ्यातले लोक आहे ना इथंच येतात नैवेद्य वगैरे घेऊन, आणि कारण असलं का पण इथंच सर्वांचा क-, कारणाचा कार्यक्रम राहतो.
तुम्ही पडल्या का पाया? पाया पडल्या?
तर सासूबाई गेल्या होत्या पंढरपूरच्या वारीला, तर म्हटलं त्यांनाही भेटून होईल आणि नैवेद्य पण घेऊन तर जायचंच होतं.
पडून घ्या ना मग.
तर मग दोन्ही कामं झाले आमचे.
खाली वाकून पाया पडावा.
रिधिसिद्धीला म्हटलं पाया पडून घ्या देवीच्या बघा. तर आता त्यांनी मस्त दर्शन वगैरे घेतलं.
हे काय आहे? मम्मा झालू.
हा ठेव, लागत असं.
हम्म.
तर बघा आता आहे ना हे पाठीमागे ते फक्त ते सफेद असं ऊस ऊस होता पहिले, तर ते सर्व कापून घेतला आणि त्याच्यामध्ये ना वाळून गेलेले ते. तर जो जेवढा सफेद पट्टा दिसतोय ना तर तेवढीच आहे आमची शेती, तर जास्त नाही आहे काही.
तुम्ही काय जायचं?
तर चला म्हटलं गे चिखल एवढा होता ना त्याच्यामुळे जवळून काही शूटच करता नाही आलं आणि पिलूला घेऊन कुठं जाणार आहे मी. तर आता बघा किती छान मस्त असं बाहेर ना खूपच भारी व्ह्यूज होता. तर घर आहे ना जुनंच आहे, पहिले झाडं बघा एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेले पहिले झाडं, रामफळीचं आंब्याचं झाड होतं.
त्याला वेगळंच वाटतंय ना, मोकळं मोकळं.
तर सर्व आता रस्ता बनणार आहे ते कुंभमेळ्यामुळे ना रस्ता इथून जाणार आहे. तर सर्व झाडं तोडून टाकले होते. आणि हे टॉयलेट आम्ही कोरोनामध्ये राहायला आलो तेव्हा तिथं टॉयलेट बांधलं होतं आणि पत्रे पण मिस्टरांनी आम्ही कोरोनात राहायला आलो ना तर तेव्हाच टाकले होते.
जास्वंद पण नाही राहिली.
तर तेव्हाच आम्हाला भरपूर खर्च आला होता इथं राहायला आल्यावर, कारण पूर्ण घर गळत होतं आणि ते कसं जुने बांधलेले सासूबाईच्या काळातलं, त्याच्यामुळे मग. आणि बघा हे ब्रह्मकमळाला किती छान कळी आलेली आहे. झाडं पण इतके भारी भारी लावलेले होते, पण म्हटलं आता काय काय दाखवावं, क मळ्यात कसं आहे झाडांची कमीच नाही. तर असं चला आता आम्ही आलो आहे मळ्यातून जाऊन आणि आता पिल्लूची शॉपिंग कपड्याची करतोय. तर ती का करतोय, कारण पिल्लू आता एक वर्षाचं होणार आहे आणि त्याचं म्हटलं बड्डेचा ड्रेस मिस्टरांनी आम्हाला सरप्राईज दिलं आणि डायरेक्ट तिकडनं दुकानातच घेऊन आले होते. तर ड्रेस तर होते छान छान, पण मग म्हटलं कोणता घ्यावा असंच झालं होतं, कारण ते कसं वापरूनही झाले पाहिजे. आणि बड्डे तर आता बड्डेसाठी थोडा स्पेशल ड्रेस पाहिजे, त्याच्यामुळे मग घेतला होता एक ड्रेस. तर तुम्हाला आता बड्डेच्या व्लॉगमध्ये दिसेलच आम्ही कोणता ड्रेस घेतला आहे तो. तर बघा असा आमचा अवतार झालेला आहे. तर कोणता ड्रेस घेतो आता बघा तुम्ही.
हा कसं आहे, याला मधून वेस्टकोट बी तुम्हाला गरम झालं त्याच्यावर हे काढून वेस्टकोटवर पण घालता असं आहे. तेराशे पन्नासचा आणि हा दोन हजार नव्वदचा आहे. हा एक अठराशे तीस, अठराशे तीस.
थोडासा असा पातळ मध्ये नाही का, थोडं जास्त जाडमध्ये.
नाही नाही.
घालून त्याला हे थोडं
हे ना थोडं पातळ असा हा कसा व्हाईट शर्ट या टाईपमध्ये आता
अहो, हे वेस्टकोट वरती जाडच राहणार आहे आता. तुम्ही काढून ठेवलं, तुम्हाला असं राहिलं तरी तुम्हाला भारी वाटत, फोटो बिटो मारायला. वेस्टकोट काय
जास्त नाही साईज.
ब्लेझर तसंच राहणार आहे.
एक वर्षाची जास्त मोठं
नाही, सगळ्यात लहान साईज, झिरो साईज आहे. बरोबर आहे साईज.
अजून आहे का?
एवढेच कलर.
याच्यात आहे का?
एकच आहे, सिंगल पीस. बाकी यातले दोन आहे, याच्यातला पण एकच आहे.
हो हो हा हा कसा लाईट पातळ आहे.
त्याच्यानंतर मी रिधी सिद्धीच्या पप्पाला म्हटले रिधी सिद्धीला पॅड घ्यायचं आहे, तर त्यांनी डायरेक्ट <laughs> गाडी थांबवलीच नाही घरापाशी. डायरेक्ट आम्ही गेलो होतो दुसऱ्या मार्केटमध्ये आणि मग तिथं डायरेक्ट पॅड घ्यायलाच गाडी थांबवली होती. तर बघा या दुकानातून आम्ही पॅड वगैरे घेतले तर रिधी सिद्धीला. तर त्यांना तर आत्तापासूनच पॅड म्हटलं, आताशी फोर्थलाच आहे तर पॅड म्हटलं घेतले. आम्हाला फार सातवी आठवीला गेलो तेव्हा पॅड भेटले होते, तर घेतले पॅड. आणि बघा पिलू तर काही सोडतच नव्हता पॅड, तर त्याला ख ग खेळायचं होतं, त्याच्यावरती पेपा पिगचं चित्र होतं, तर त्याला ते पॅडवरतीच खेळायचं होतं.
लय हाऊस त्याला अभ्यासाची. पेपा पिग आहे का त्याच्यावरती? पेपा पिग आहे.
तर चला मग आता आम्ही घरी पोचलो आणि घरी आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता मला, तर व्हिडिओ पुढं काही घेताच नाही आला म्हटलं.
फोटो पण काढले.
आणि थकलो पण होतं, सकाळची उभी होते त्याच्यामुळे खूप थकवा आलेला होता. आणि मग पिन वगैरे काढली, म्हटलं घे गं थोडासा शॉर्ट दिला म्हटलं.
हा.
त्यांना आहे ना दोन लेगीज पण आणल्या होत्या स्कूलसाठी, तर ब्लॅक लेगीज आणल्या होत्या बघा दोन. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.